हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आजचा आपला विषय आहे खोटारडेपणा. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल शीतलला हा विषय कुठून सुचला? ॲक्च्युली आज माझ्या ट्युशनच्या मुलांकडनं हा विषय शिकली मी. माझी ट्युशनची दोन मुलं काल अबसेंट होती. त्यांना आज मी विचारलं की तुम्ही काल अबसेंट का होती? त्यांनी मला सांगितलं की टीचर, काल आम्हाला सकाळी जागच आली नाही म्हणून आम्ही अबसेंट होतो, पण आम्हाला तुम्हाला हे सांगायची भीती वाटत होती. आम्ही तुम्हाला सांगणार होतो की माझं पोट दुखत होतं किंवा माझे पाय दुखत होते म्हणून आम्ही आलो नाही, पण आम्ही ते न सांगता जे खरं आहे ते सांगितलं. आणि याच्याने मला त्यांच्यावर आनंदच झाला किंवा मला त्यांच्यावर गर्व वाटायला लागला की एवढी छोटीशी मुलं पण खोटं नाही बोलली, जे खरं आहे ते ॲक्सेप्ट केलं. हे बघा, तुम्ही जर ख खरं बोलले ना तर कोणी तुम्हाला फासावर नाही चढवत. हो, दोन शब्द बोलतात, आपल्या आपल्याकडून चुकी झाली म्हणून दोन शब्द समोरचा ऐकवेल, पण त्या ऐकवण्याने आपल्या अंगावर काही भोकं नाही पडत ना. त्याच्यामुळे जे खरं आहे ते ॲक्सेप्ट करत जा. त्याच्याने तुमचे दोन फायदे होतील. एक पहिली गोष्ट म्हणजे जर आपण खोटं बोलत राहिलो तर आपण एक खोटं बोललो की त्या ते लपवण्यासाठी आपल्याला त्याच्या पाठीमागे दहा खोटं बोलावे लागतात. म्हणजे याच्याने काय होतं, आपण खोट्यांवर खोटं बोलत जातो, परिणामी आपल्या पापामध्ये आपण भर टाकत जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते खोटं जास्त दिवस लपून राहत नाही, कधी ना कधी ते ओपन होत असतं. त्याच्याने काय होतं की आपल्याच माणसांचा आपल्यावरचा विश्वास उडत जातो किंवा आपण ज्या व्यक्तीला हे खोटं बोलत आहोत ना त्या व्यक्तीला खरं समजल्यानंतर त्या व्यक्तीचा तुमच्यावरचा विश्वास उडत जातो. आणि त्यानंतर तुम्ही कितीही खरं समजून सांगण्याचा प्रयत्न केला किंवा त्यापुढे कधीही तुम्ही त्यांच्याशी खरं बोलले तरी त्यांना ते खरं वाटत नाही. असं वाटतं मागच्या वेळेसारखं पण हा आजही खोटंच बोलतो आहे. <clears throat> म्हणून तुमचं म्हणून खोटं बोलण्याच्या पाठीमागे आपलंच नुकसान आहे. हो, खोटं बोला म्हणा, मी कुठे नाही म्हणते, पण कधी जेव्हा जर आपण एखादी गोष्ट खोटं बोलून समोरच्याचं नुकसान वाचत असेल किंवा समोरच्याच्या आत्मसन्मानाचं दुखाव दुखावला जात नसेल तर अशा वेळी आपण खोटं बोलावं. म्हणजे एक छोटंसं उदाहरण देते बरं का. एक साधू महाराज तप करत होते, तिथून एक नवीन जोडपं गेलं. त्या लेडीजच्या गळ्यामध्ये खूप सारं सोनं होतं आणि त्या माणसाकडे सुद्धा खूप सारे पैसे होते. पुढे जाऊन दोन रस्ते लागले, ते एका रस्त्याने चालले गेले. पाठीमागून एक चोर आला. त्या चोराने त्या साधू महाराजांना विचारलं की साधूजी, इथून आता दोन व्यक्ती गेले, एक लेडीज होती आणि एक जेंट्स होते, ते कोणत्या रस्त्याने गेले? साधू महाराजांना माहिती होतं की हा चोर आहे आणि हा त्यांना लुटण्यासाठी मला हे विचारतो आहे. म्हणून त्यांनी काय केलं, साधू महाराजांनी ते दोघं जण ज्या रस्त्याने गेले त्याच्या अपोजिट म्हणजे दुसऱ्या साईडचा रस्ता त्यांनी चोराला दाखवला. याच्याने काय झालं, साधू महाराज खोटं बोलले, पण ते खोटं अशा वेळी खोटं नाही ठरत. का? कारण की ते चांगल्यासाठी खोटं बोलले. त्यांना त्या जोडप्यांचा त्रास वाचवण्यासाठी किंवा त्यांना होणाऱ्या भविष्यात होणाऱ्या त्रासामुळे त्यांनी खोटं बोललं. म्हणून साधू महाराजांचं खोटं हे खोटं नाही धरलं जाणार किंवा पापात ग्राह्य धरल्या धरल्या जाणार नाही. अशा वेळी आपण सुद्धा खोटं बोलावं. जर समोरच्या आपण खरं बोलून जर समोरच्याचा आत्मसन्मान दुखवला जात आहे किंवा त्याला काहीतरी दुःख होणार आहे किंवा त्याला काहीतरी त्रास होणार आहे किंवा त्याचं काहीतरी नुकसान होणार आहे, अशा वेळी आपण खोटं बोलावं. पण आपण एखाद्याला बघा कायम अशी सतत खोटं बोलण्याची हॅबिट असते. कोणी काहीही विचारलं ना तरी तो त्याच्या उलटंच उत्तर देत असतो. जे घडलेलं असतं ना त्याच्या उलटं उत्तर देत असतो. का? कारण की त्याची ती हॅबिट बनलेली असते. पण ती हॅबिट त्याला भविष्यामध्ये त्रासदायक ठरू शकते. ही गोष्ट चुकीची आहे हे आपल्या मनाला माहीत आहे, कळतं पण वळत नाही. मग जर आपल्याला कळतं आहे जर खोटं बोलणं चुकीचं आहे तर खोटं बोलू नये. जी गोष्ट खरी आहे ती ॲक्सेप्ट करा. <clears throat> हे बघा, आपण माणूस आहोत, मशीन नाही. मशीनकडनं चुका होणार नाही, पण माणसाकडनं चुका होऊ शकतात. मग त्या चुका होऊ शकतात तर त्या चुका ॲक्सेप्ट करण्याचा मोठेपणासुद्धा आपल्यामध्ये असला पाहिजे. तेव्हाच आपण समोरच्याचा, इतरांचा मान सन्मान जिंकू शकतो की किंवा तेव्हाच आपल्याला एक सन्मान मिळू शकतो. जर ही गोष्ट तुम्हाला पटत असेल आणि तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. माझ्यासाठी नाही पण माझ्या ट्युशनच्या छोट्याशा मुलांसाठी नक्कीच ही गोष्ट जो गोष्ट जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ही गोष्ट आज मी एका छोट्याशा लहान मुलांकडनं शिकली आहे. आणि आपण एवढी मोठी झालेली असूनसुद्धा बऱ्याचदा आपण आपली इज्जत वाचवण्यासाठी किंवा आपली म्हणजे इमेज डाऊन होऊ नये म्हणून आपण बऱ्याचदा खोटं बोलत असतो आणि हे चुकीचं आहे. कारण आपण जर चुकीचं वागलो तर आपल्या मुलांवर सुद्धा आपले तेच संस्कार होणार आहेत, कारण की आपली मुलं ही पुढची पिढी आहे. जर आपलीच पिढी जर खोटं बोलायला लागली तर पुढची पिढी किती खोटं बोलेल? मग सतयुग कधी येणार? जर सतयुग आणायचं असेल तर प्लीज या लहान मुलांची ही छोटीशी छानशी गोष्ट नक्कीच शेअर करा आणि त्यांना नक्कीच सॅल्यूट करा. जर तुमचं सॅल्यूट जर जर तुम्हाला त्यांची ही वागणं पटलं असेल किंवा आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक नक्कीच करा. Thank you so much.